काँग्रेसची 10 तारखेपर्यंत वाट पाहणार, त्यानंतर EVM विरोधात स्वाक्षरी अभियानाला सुरुवात, प्रकाश आंबेडकरांनी मांडली भूमिका. बातमी आहे अकोलामधून. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालंय तर महाविकास आघाडीला मोठा फटका बसलाय आणि यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून EVM मशीनवर आरोप केले जात आहेत. त्यातच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी राज्यव्यापी EVM विरोधी स्वाक्षरी अभियानाला आजपासून सुरुवात केली आहे. आंबेडकरांनी आपल्या अकोल्यातील यशवंत भवन निवासस्थानी स्वाक्षरी करीत अभियानाचा प्रारंभ केला. 3 डिसेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत राज्यभरात वंचितचे हे स्वाक्षरी अभियान चालणार आहे आणि EVM संदर्भात भूमिका घेण्यासाठी काँग्रेसची 10 डिसेंबरपर्यंत वाट पाहणार आहोत. त्यानंतर EVMच्या मुद्द्यावर लढण्यात उभारण्यासाठी स्वतःच पुढाकार घेणार आहोत अशी भूमिका त्यांनी जाहीर केली आहे. तसेच EVMच्या मुद्द्यावर देशव्यापी यात्रा काढण्याची काही गरज नसल्याचं सांगत त्यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या यात्रेला विरोध केला आहे. अकोला येथे झालेली पत्रकार परिषदेत प्रकाश आंबेडकर म्हणालेत की EVM संदर्भात काँग्रेसने पुढाकार न घेतल्यास आम्ही पुढाकार घेऊ. आम्ही काँग्रेसची 10 तारखेपर्यंत वाट पाहू, त्यानंतर EVMच्या मुद्द्यावर लढा उभारण्यासाठी स्वतःच पुढाकार घेणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाने ती याचिका खारिज करायला नको होती. याचिका खारिज करणे न्यायाला धरून नाही. नवीन सभागृह गठीत करता येऊ शकतं का असा सवाल आंबेडकरांनी राज्यपाल आणि निवडणूक आयोगाला केला आहे.
विधानसभेच्या निवडणुका झाल्यात. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये EVM वापरण्यात आली. EVMच्या संदर्भात अनेक घोळ झालेत, मॅन्युप्युलेट झालेले आहेत अशी चर्चा सुरुवात आहे. वंचित बहुजन आघाडी यावेळेस खातं उघडणार होती, परंतु या EVMमुळे खातं खोललं नाही अशी परिस्थिती आहे. तमाम मतदारांना माझं आव्हान आहे की आम्ही सह्यांची मोहीम सुरुवात करतोय वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की EVM नको आणि घोटाळा झालाय. मी तमाम मतदारांना आवाहन करतो की आपण ह्या सह्यांच्या मोहीममध्ये सहभागी व्हावं, कारण का आपल्यालाही तसंच वाटतंय. आपण सहभागी व्हाल ही अपेक्षा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. नमस्कार, जय भीम.
Bureau report, SBN Marathi, Akola.